नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण कमी वेळामध्ये कशी अस्तरची कटिंग करणार आहोत, तर तुम्ही बघा. अगोदर मी 30 साईजचा कटोरी ब्लाऊज पेपर कटिंग करून ठेवलेला. तर अगोदर आपण त्याला लगेच अस्तरवर घेऊया. पाठीचा भाग मी पूर्ण आखून घेतला आहे, क्रॉस पट्टी मी पूर्ण आखून घेतली. आता मी ठेवते कटोरी. तर अगदी 80 पॉईंटमध्ये एकदम व्यवस्थित आणि खूप सुंदर अशी कटिंग आलेली ह्या पेपरची. कटोरी पण आपण काढून घेतली. तसंच आपण समोरचा कटोरीचा भाग पण आपण ठेवून घेणार आहोत. खूप कमी वेळामध्ये ब्लाऊज कटिंग होऊन जाते. आता आपण याची कटिंग करणार. कटोरीला आपल्याला गोल आकार व्यवस्थित देऊन घ्यायचा आहे. तर बघा किती कमी वेळात पूर्ण कटिंग झाली अस्तरची. तर आपण बाही कटिंग करणार आहोत. आपण इथं पण पेपरचाच वापर करू. मधला पॉईंट आपल्याला काढून घ्यायचा व्यवस्थित. आता आपण लगेच मेन ब्लाऊज पीसावर याची कटिंग करू. आता याला लेस पूर्ण आली तर आपल्याला लेस उसवायची काही गरज पडणार नाही. तर आपण याच्यावर बाहीचं माप घेऊया. अशा पद्धतीने बाहीचं माप घेतले आणि आपल्याला आहे असंच कट करायचं आहे.
आपण आता पाठीचा भाग याच्यावर ठेवू. मेन फॅब्रिक जरी मागं पुढं झालं तर काहीच अडचण येत नाही, कारण आपण ज्यावेळेस शिवतो तर त्यावेळेला आपल्याला उरलेला कपडा हा कट करावा लागतो आणि ब्लाऊज पिसातला कपडा सॉरी साडीतला कपडा हा जास्तच असतो, तर काही अडचण येत नाही. थोडंसं एक्स्ट्रा जरी आपण ठेवला तर व्यवस्थित आपली कटिंग होऊन जाते. थोडंसं आपल्याला तिरकं ठेवायची कटोरी, सरळ सरळ ठेवायची नाही. अशा पद्धतीने ब्लाऊज कटिंग हे पूर्ण कंप्लीट झाले आणि खूप कमी वेळामध्ये झाले.